नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आज आपण बघणार आहोत जामनेरमधील सोनबर्डी हे ठिकाण. जामनेर तालुक्यातील सोनबर्डी हे ठिकाण सोमेश्वर महादेव मंदिरामुळे प्रसिद्ध आहे, जे एका शंकूच्या आकाराच्या टेकडीवर आहे आणि ते एक प्रमुख धार्मिक व पर्यटन स्थळ बनत आहे. या ठिकाणी सध्या विकासाचे कामे सुरू आहेत. जामनेर तालुका जळगाव जिल्ह्यातील एक महत्त्वाचा भाग असून तेथे शांतता आणि विविध संस्कृतीचे सहजीवन आढळते. जामनेरमधील सोनबर्डी हे ठिकाण bhusawal पासून पंचवीस किलोमीटर तर जळगावपासून सदोतीस किलोमीटर अंतरावर आहे. तर आपण आता आलो आहोत पायऱ्या चढून मंदिराजवळ. आपण बघूया मंदिर आणि आतील दृश्य. तुम्ही बघू शकता मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर सुंदर असे छोटेसे नंदी महाराजांचे मंदिर आहे. मंदिराचे बांधकाम नवीन असून हे बांधकाम पांढऱ्या संगमरवरी दगडाचे बनलेले आहे. मंदिराचा सभामंडप भव्य असून वरील छतावर गोल घुमटाकार आकारामध्ये शिवकथेतील प्रसंगांचे छायाचित्रे काढलेले आहेत. हे एक मोठे आकर्षण आहे.
मंदिराच्या समोरील बाजूस सुंदर लॉन व मोठमोठे शोचे झाडे आहेत, तसेच फुलांचे झाडे आहेत. यामुळे मंदिराचा परिसर खूपच सुंदर आणि छान वाटतो. तुम्ही बघू शकता या ठिकाणी अशा पायऱ्या बनवलेल्या आहेत आणि खाली आहे स्टेज. या ठिकाणी बाराशे ते पंधराशे लोक बसू शकतील एवढी जागा आहे. तसेच त्या ठिकाणी आहे सेल्फी पॉइंट आणि इथून आपल्याला जामनेरचे सुंदर दृश्य दिसते. आता आपण आलो आहोत बालोद्यानमध्ये. या ठिकाणी आहे लहान मुलांसाठी बालोद्यान आणि बाजूला आहे आउटडोअर जिम. तुम्ही आता बघू शकता. तुम्ही बघू शकता या ठिकाणी लिहिलेले आहे गीताधाम सोनबर्डी. आधी या ठिकाणाला फक्त सोनबर्डी असे म्हटले जात होते, आता गीताधाम असे नवीन नाव देण्यात आले आहे. हे बघा, हे आहे बालोद्यान आणि बालोद्यानच्या बाजूला आहे नाईट शो साठी इथं संध्याकाळी पाण्याचे कारंजे असतात आणि ते दृश्य खूपच छान दिसतं. ते मी तुम्हाला दाखवणार आहे थोड्या वेळाने.